इथं अ ब क ड चार गट आहेत, तर यांनी इथं सगळे उलटे पालटे लावले.
हम्म. थांबा थांबा.
म्हणजे जे मतदान करायला जाणार त्यांना जम्बलिंग झालं पाहिजे.
हां. हां.
सकाळी साडेसहा वाजल्यापासून चाललेलं आहे, मशीनचा घोळ चाललाय तिकडं.
बर.
उमेदवार असून उमेदवाराच्या खोलीमध्ये एकही मतदान झालेलं नाहीये. इथं टेक्निशियन अवेलेबल नाहीये.
हम्म. हम्म.
टेक्निशियन अवेलेबल नसून इथे इलेक्शन ऑफिसर अवेलेबल नाहीये.
किती उशीर थांबलाय तुम्ही?
आम्हाला एक अर्धा तास झाला आहे.
अर्धा तास झाला. काय मशीन बंद आहे सांगतायत का काय सांगतायत?
हो, मशीन बंद आहे सांगतात.
बर.
इथं अ ब क ड चार गट आहेत, तर यांनी इथं सगळे उलटे पालटे लावले.
हम्म. थांबा थांबा.
म्हणजे जे मतदान करायला जाणार त्यांना जम्बलिंग झालं पाहिजे की मतदान नक्की कुठं द्यायचंय.
हां. हां. बर.
म्हणजे ह्याच्यामध्ये कोणाचा तरी कुठंतरी फायदा भागणार आणि उलटे पालटे मत जे जे एका कुठल्या तरी स- पक्षाला जाणार आहेत ते पक्ष दुसऱ्या मताला दुसऱ्या पक्षाला ते मतदान जाणार.
गोंधळ असा आहे की बाहेर जे त्यांनी डिझाईन लावलं आहे, त्यांनी चार मशीन दाखवलं आहे, अ वेगळं, ब वेगळं, क वेगळं आणि ड वेगळं.
हम्म. हम्म.
पण जे ॲक्च्युली आतमध्ये जे मशीन आहेत, तर एका मशीनमध्ये दोन आहे, अ आणि ब, दुसऱ्या मशीनमध्ये क आणि तिसऱ्या मशीनमध्ये ड.
हम्म.
तर त्याच्यामुळे लोकांना खूप कन्फ्युजन होते आणि हाच गोंधळ निर्माण झाला आहे.
हम्म. हम्म.
आणि तिथे बसलेले अधिकारीही मदत करत नाही आहेत त्यांना, इथून या बूथवरून त्या बूथवरी वरून पाठवायला.
हम्म.
सकाळी साडेसहा वाजल्यापासून चाललेलं आहे, मशीनचा घोळ चाललाय तिकडं.
बर.
उमेदवार असून उमेदवाराच्या खोलीमध्ये एकही मतदान झालेलं नाहीये. इथं टेक्निशियन अवेलेबल नाहीये.
हम्म. हम्म.
टेक्निशियन अवेलेबल नसून इथे इलेक्शन ऑफिसर अवेलेबल नाहीये.
हम्म.
सदर ठिकाणी काय मॅनेजमेंट चाललेलं आहे का?
मग तुमची मागणी मागणी
का ह्या ठिकाणी काँग्रेसला मतदान होणार आहे, त्याच्यामुळं इकडच्या मतदान वेळ काढायचा आहे का ह्यांना?
हम्म.
काय पर्याय योजना केलेली इकडं? इथं ह्या जो वेळ वाया गेलेला आहे मतदारांचा, मतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित करायचं आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
नाही, आता आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की आता आम्हाला जो आमचा वेळ जो वायाला गेला ना सकाळी, तो वेळ आम्हाला वाढून द्यावा संध्याकाळी.
हां.